I am शेका हाय म्हणली. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद म्हणा.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा तुमचं.
शेका आहे शेका. साजिका. हम तो बहुत अच्छा है, आप कैसे हो? हमारे लाइव में आपका स्वागत है. चैनल पे नया है तो सब्सक्राइब करें, स्क्रीन को डबल टच करें. दादा, आपका हमारे लाइव में स्वागत है.
Thank you, thank you. हमारे लाइव में आपका स्वागत है. दीदी है क्या? सॉरी, दादा है, दादा नहीं दीदी हूँ. सॉरी सॉरी दीदी, आपका लाइव में हमारे स्वागत है. आप कहाँ से बात कर रही दीदी? आपका हमारे लाइव में आपका स्वागत, बहुत बहुत धन्यवाद. ईस्ट ओके, मुंबई से क्या? Thank you, thank you, thank you, बहुत बहुत शुक्रिया हमारे लाइव के आने के बाद. आपके उधर बारिश चालू है ना मुंबई को अभी? हम हम तो संभाजी नगर से है दीदी, संभाजी नगर से. जी, बहुत बारिश हमारे इधर तो चालू है दीदी, अभी बहुत बारिश चालू है हमारे इधर. हमारे लिए एक सब्सक्राइब करो, स्क्रीन को डबल टच करो दीदी. अच्छा, अभी तो बारिश चालू है फिलहाल.
स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा.
दे दिया. एक ल...
धन्यवाद दीदी.
मराठी नहीं आता आपको? हिंदी आता है क्या? क्या खाना खाया आपने? हमने हमने तो क्या है, सब्जी की ये अम, आलू की सब्जी और बाजरे की रोटी, यही चलता है महाराष्ट्र में, ज्यादा क्या चलेगा दीदी. ये ते मराठी हूँ मैं. ठीक है, ठीक है, तो मराठी में मराठी में बात किया तो भी चलेगा, हिंदी में किया तो भी चलेगा, कोई प्रॉब्लेम नहीं है दीदी.
बोलो.
मी मराठी आहे दादा. हो का? आम्ही पण शेतकरी आहे दीदी. हो, आम्ही पण शेतकरी आहेत दीदी.
आम्हाला मराठी क्लिअर जमते.
हो का? हो हो, धन्यवाद आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. मना
डबल टच करा, लाईक करा पटापट.
लई छान हो दीदी. आमची म्हणजे शेतीच. लाईव्हला अजून सत्तावीस जण आहेत. कमेंट करा दादा पटपट. कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करा दादा. मला लई शहाणे वाटले तुम्ही. हो का? शहाणे म्हणजे वेडे का? तब्येत कशी आहे तुमची? आमची छान आहे दीदी. तुझी बरी आहो का? नाही हो. मग तुमचं बोलणं वाढवा. यस हो. <laughs> मला असं हो मला. हो का? सॉरी दीदी, वाटलं असन तसं तर. लाईव्ह वरती आठ जण कोणीतरी आहेत. कमेंट करा दादा पटपट.
स्क्रीनला टच करा, लाईक करा.
आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आपले मनापासून स्वागत आहे. सचिन मालवडकर, धन्यवाद दादा तुमचे आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा दादा. लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभार तुमचे. धन्यवाद दादा. कोणत्या गावचे आहेत दादा?
पाऊस आहे का दादा तुमच्याकडे? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा दादा. सहा जण अजून लाईव्हला आहेत, धन्यवाद. पाऊस नाही.
आम्हाला तर भरपूर पाऊस आहे.
आता पण सध्याला चालू आहे दादा आम्हाला. म्हणजे आम्हाला सुरुवातीपासूनच पाऊस, जसे पिकं लावले आम्ही तर सुरुवातीपासून भरपूर पाऊस आहे दादा. पाऊस म्हणजे हा कमी नाहीतच, भरपूर असा पाऊस आहे आम्हाला दादा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमचे गाव कोठे आहे असं? आमचे गाव आमचे गाव संभाजीनगर जिल्हा, वैजापूर गाव आहे आमचे दादा. वैजापूर, संभाजीनगर जिल्हा, वैजापूर तालुक्यामध्ये आहे आम्ही.
तुम्ही कुठून आहे?
तुम्ही कुठून आहे दादा, कमेंट करून सांगा. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून स्वागत. तुमचे गाव कोणते आहे दादा? ओके. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल स्वागत. धाराशिव, हो, धाराशिवच्या आहे का दादा? तुमच्याकडे पाऊस नाही आहे का दादा मग? इकडून तर असं वाटतंय की संभाजीनगरहून असं वाटतंय की धाराशिवकडं भरपूर पाऊस असेल दादा.
पैठणपर्यंत भरपूर पाऊस आहे.
गणेश भाऊ हाय, लाईव्हला स्वागत आहे गणेश भाऊ आपले. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. गणेश भाऊ लाईव्हला स्वागत आहे. सचिन मालवडकर, नाही ना पाऊस नाही, आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे हो संभाजीनगरमध्ये दादा. गणेश दादा आपले स्वागत आहे आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. नाही धाराशिववाले, आम्हाला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस आहे दादा.
भरपूर असा खूप पाऊस आहे दादा आम्हाला, भरपूर पाऊस आहे, खूप खूप पाऊस आहे दादा आम्हाला. वैताग आणलाय पावसाने. तुमच्याकडे का नाहीच आहे म्हणल्यावर काय? आमच्या तिकडं तर भरपूर पाऊस आहे. गणेश दादा कोणत्या गावचे? कमेंट करा गणेश दादा. सचिन मालवडकर, ओके, धन्यवाद दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचे.
स्क्रीनला टच करा, डबल डबल लाईक करा.
चिंचवड, पिंपरी चिंचवड का दादा? गणेश भाऊ, गणेश भाऊ दादा, पिंपरी चिंचवड पुणे का? पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड म्हणलं तर दादा अं, पुन्हा हा पुणे. आमच्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद गणेश भाऊ. चॅनलला नवीन असाल तर डबल टच करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. खूप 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 धन्यवाद गणेश भाऊ तुमचे. गणेश भाऊ, पाऊस चालू आहे का तुमच्याकडे आता? सचिन दादा, सचिन दादानी कमेंट मागे घेतली. ग- हा गणेश भाऊ, बीड वडणी. हो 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 दादा, बीड वडणी, बरोबर बरोबर बरोबर. तुमच्याकडे पाऊस आहे का गणेश भाऊ? नाही. अरे देवा, बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही दादा, काय करणार आहे आता? ते हातचं बी नाही ना कोणाचे दादा आता.
आम्हाला नाही लागत पण बळच येतोय.
आम्हाला नाही पाहिजे पण आता काय आहे, तरी पण येतोय पाऊस. लय भरपूर पाऊस झाला अहो आम्हाला, म्हणजे सुरुवातीला कपाशा मक्का लावल्यापासून गणेश भाऊ सुरुवातीपासूनच भरपूर पाऊस आहे अहो.
एकाच पावसात धरण फुल भरलंय आमचं.
गणेश भाऊ नाही, पाऊसच नाही म्हणल्यावर अवघड आहे दादा. नाही, आमच्या संभाजीनगर जिल्हा वैजापूर तालुका आहे आमचा, भरपूर पाऊस आहे दादा आम्हाला.
पप्पू दादा हाय. पप्पू दादा, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल तुमचे स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद तुमच्या आमच्या लाईव्हला आल्याबद्दल.
स्क्रीनला टच करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा.
सबस्क्राईब करा.
कुठून बोलत आहोत कमेंट करा दादा. आमच्या लाईव्हला स्वागत आहे दादा तुमचे. स्क्रीनला डबल टच करा. पप्पू दादा कोणते गाव आहे कमेंट करा दादा पटपट. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा दादा. स्क्रीनला डबल टच करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे पप्पू दादा तुमचे. दादा लाइक को लाइक कर दिया है क्या? धन्यवाद दादा, धन्यवाद, आभारी है आपके. आपका हमारे चैनल में स्वागत है दादा. लाइक को लाइक कर दिया है, धन्यवाद दादा, धन्यवाद आपका बहुत बहुत शुक्रिया. सब्सक्राइब करो दादा. हमारे चैनल में आपका स्वागत है दादा, बहुत बहुत शुक्रिया आपका. हमारे लाइव में आ गए आप, आपका बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद दादा. गणेश दादा, तुमचे गाव कोणते आहे? आमचे गाव का दादा? अं, संभाज
आम्ही संभाजी संभाजीनगर तालुका वैजापूरहून बोलतो.
हो दादा, वैजापूरमध्ये आमचं गाव रोटेगाव आहे दादा. आ, पप्पू दादा, आप महाराष्ट्र किधर से हो? आप महाराष्ट्र किधर से हो? ऐसा हम महाराष्ट्र में अ, संभाजीनगर है ना, संभाजीनगर और शिरडी के बीच में बीजापुर गांव है हमारा.
वैजापूर.
साई बाबा तो आए होंगे ना आप, साई बाबा शिरडी? हमारे को वहां से फिफ्टी किलोमीटर है दादा.
हमारे घर के पास से पचास किलोमीटर है दादा शिरडी. शिरडी और संभाजीनगर के बीच में रहते दादा हम. वैजापूर, वैजापूर में अ, रोटेगाव गाव है हमारा, रोटेगाव. रोटेगाव आहे दादा. गणेश भाऊ, आमचे गाव रोटेगाव आहे. वैजापूर तालुक्यामध्ये रोटेगाव आहे. तुमचे गाव कोणते? हा, सॉरी सॉरी, हा वडवणी म्हणले ना तुम्ही. हो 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 चिंचवड, बरोबर दादा. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा तुमचे बी. पप्पू दादा, तुम्हारा भी स्वागत है हमारे चैनल में, हमारे लाइव में. बहुत बहुत शुक्रिया पप्पू दादा.
स्क्रीनला टच करा, लाईक करा.
पप्पू दादा, आम्ही हम लाइव पे आ रहे दो मिनट में.
थोड्या टाइम लाईव्ह बंद करतो आम्ही, लगेच चालू करतो.
दो मिनट लाइव बंद कर रहे, दो मिनट में अभी तुरंत आ रहे हम, दो मिनट सिर्फ.
सबस्क्राईब.